लिली आणि मोती यांचे तलावावर योग दिवस. लिली आणि तिचा पाळीव कुत्रा मोती उंच झाडांनी वेढलेल्या सुंदर तलावावर योगा करण्यासाठी बाहेर जाता. लिली झाडांवर बसलेल्या कबुतराचा आवाज ऐकत होती. मोती एका बोटीकडे पाहत होता आणि आनंदाने त्याची शेपूट हलवत होता. लिलीने पाहिलेल्या सर्व गोष्टी कॉपी करण्याचा प्रयत्न केला. नौकासन पोज अनुक्रम, वृक्षासन पोज अनुक्रम, एक पदा राजकपोतासन पोज अनुक्रम, अधोमुख स्वानासन पोज अनुक्रम. धन्यवाद.